नमस्कार, विशेष बातमी समोर येते. सांगोला पोलिसांची दमदार कामगिरी. तब्बल एका वर्षात गहाळ झालेले 145 मोबाईल फोनचा शोध घेऊन केले स्वाधीन. गेल्या अनेक दिवसांपासून सांगोला शहरात गुन्हेगारी, चोरीचे प्रमाण वाढले असताना यावर नियंत्रण ठेवण्याकरिता सांगोला पोलीस नेहमीच तत्पर असते. याच पार्श्वभूमीवर सांगोला पोलीस ठाणे हद्दीमधील दिनांक 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत सांगोला पोलीस ठाणेमध्ये गहाळ झालेले एकूण 145 मोबाईल, एकूण अंदाजे किंमत 36,25,000 रुपये चा हे यांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन तक्रारदार यांना पोलीस निरीक्षक श्री भीमराव खंदाळे साहेब यांच्या हस्ते परत करण्यात आले आहेत. अशा प्रकारे आजपर्यंत दिनांक 1 डिसेंबर 2024 ते 31 डिसेंबर 2024 सांगोला पोलीस ठाणे यांनी सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीने गहाळ झालेले एकूण 25 मोबाईलचा शोध घेतला असता त्यातील एकूण 16 मोबाईल फोन अंदाजे किंमत 3,20,000 रुपये यांचा शोध घेऊन तक्रारदारास परत केले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विक्रम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाने पोको 620 शहाजहान शेख सांगोला पोलीस व पोको 1182 रतन जाधव सायबर पोलीस ठाणे यांनी केला आहे व तक्रारदार यांना विनाविलंब परत केले आहे. यामुळे तक्रारदार यांनी समाधान व्यक्त केलंय. यापुढे ज्या मोबाईल धरणांचा मोबाईल गहाळ झाल्यास त्यांनी आपल्या हद्दीतील पोलीस ठाणे येथे मोबाईलचे बिल, आधार कार्ड व लेख अर्ज हे संपूर्ण कागदपत्रासह रीतसर तक्रार नोंदवावी असे आवाहन सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री भीमराव खंदाळे साहेब यांनी केलंय. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.